इथं मायबापानं देहांत प्रायचित्त घेतलेली ती चिठ्ठी महादेव भट्ट पायानं तुडवतो महाराज. संन्याशाची मुलं आहेत रे तुम्ही, संन्याशाची मुलं आहेत तुम्ही, तुम्हाला पण तोच न्याय आहे. आणि मिळवायचं असेल तुम्हाला शुद्धीपत्र तर पैठणला जावं लागेल. पैठणला बोपदेव नावाचे मोठे ब्राह्मण आहेत, त्या ब्राह्मण देवाकडून तुम्हाला त्या सभेतून शुद्धीपत्र आणावं लागेल, तेव्हाच तुम्हाला मौजी बंधनामध्ये जातीमध्ये घेतलं जाईल. ज्ञानोबारायांनी ते सगळं ऐकलं, निवृत्तीनाथांनी ऐकलं. चालत चालत बेटामध्ये आले, भरपूर दिवस राहिले. आले गावात ज्ञानोबाराय तर कोणी चिखल फेकून मारायचं. आले कोणी ज्ञानोबाराय गावात, मुक्ताबाईच्या पोटात भूक लागली म्हणून मधुकरी मागायला आले तर कोणी ज्ञानोबारायांच्या हाताला धरून लोटून द्यायचं. ज्ञानोबारायांचं नाव घेतलं, नुसतं भजन केलं तर लोक म्हणतात अक्रूर महाराज तुमचं कीर्तन किती सुंदर आहे. काही नाही हो महाराज, फक्त माऊलीचं भजन केलंय म्हणून कंठ गोड झालाय हो आपला. काही नाही महाराज, आपल्याकडे मनाचं काही सांगता येत नाही आपल्याला. कल्पना करा, ज्या माऊलीचा नुसता फोटो पाहिला नाही तर नुसता फोटो तरी मन भरून येतं महाराज. ज्ञानेश्वर महाराज म्हटलं अंगावर रोमांच उभे राहतात. ज्याच्या गळ्यात माळ आहे, वारकरी आहे, ज्ञानोबाराय सोडून कुणी आवडत नाही महाराज. इतके सुंदर ज्ञानोबाराय, इतके गोंडस ज्ञानोबाराय, इतके सुंदर. आठ दहा वर्षाच्या माऊलीला लोटून द्यावं लोकांनी. पोरं जर खेळत असतील आणि माऊली जर गेले तर त्यांना खेळात घेत नव्हते महाराज, बाजूला काढून द्यायचे. संन्याशाची मुलं आहेत, इंद्रायणीची आंघोळ सुद्धा लोक करू देत नव्हते माऊलीला महाराज. काय आश्चर्य आहे. रात्री प्रदक्षिणा करताना माझं मन भरून आलं नारायण महाराज, अरे ज्या इंद्रायणीत लोक स्नान करू देत नव्हते त्या इंद्रायणीच्या पलीकडून माऊलीला पाहायला बारी आहे. रांग लागली रे रांग, माऊली माऊली जे जे कार आहे महाराज. ध्यानातच ठेवा गड्या, सहन करायला शिका गड्या. लोकांनी दिलेला त्रास मोठं उदाहरण आहे ज्ञानोबारायांचं. सगळी कथा सांगायला वेळ जाईल, सगळ्यांना ज्ञात आहे, रडू येईल आपल्याला. उद्या आपण समाधी सोहळ्याचं पाहत असताना रडतच असतो की नाही. माऊलींच्या कथा तशाच आहेत, खूप त्रास दिला जातो रे. शेवटी शुद्धीपत्र आणलं पाहिजे म्हणून चौघही भावंड पैठणला जातात. अडीच वर्ष देवकुळे ब्राह्मणांच्या घरी राहतात. ते मामाचं गाव आहे बरं का ज्ञानोबारायांच्या. अडीच वर्ष ज्ञानोबाराय पैठणमध्ये राहतात आणि तिथं ज्ञानोबाराय कीर्तन करतात. जे लोक म्हणत असतील ना ज्ञानोबाराय कीर्तन करत नव्हते, महिपती महाराजांनी वर्णन केलंय, नामदेवरायांनी वर्णन केलंय आणि निळोबारायांनी वर्णन केलंय, सप्रमाण आहे, सगळी प्रमाण मी तुम्हाला सांगू शकतो. ज्ञानोबाराय कीर्तन करायला लागले. कीर्तन करता करता योग वशिष्ठ सांगायला लागले. गीतेवर तर खूप प्रेम ज्ञानोबारायांचं, फार प्रेम. गीता सांगायला लागले, एक एक श्लोकाचा अर्थ लोकांना सांगायला लागले. पण असं करत असताना शुद्धीपत्र आणण्यासाठी नाग घाटावरती सभा भरली होती, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या सभेमध्ये खूप अपमान केला माऊलींचा.
हा, या रेड्याचं नाव ज्ञान आहे, तुझंही नाव ज्ञान आहे, सगळ्यांना कथा माहिती आहे. पण चमत्कार केल्याशिवाय नमस्कार नाही. माऊलीला कळालं. लक्षातच ठेवा माझ्या सगळ्या गुरुबंधूंनी, जोपर्यंत तुम्ही तयारीचं वाजवणार नाही विजू महाराज, तोपर्यंत लोक तुम्हाला नमस्कार करणार नाही. जोपर्यंत तुम्ही चांगलं गाणार नाही, चांगली मांडणी करणार नाही, तोपर्यंत लोक तुमच्या तारखी घेणार नाही. जोपर्यंत तुमची क्वालिटी तुम्ही दाखवणार नाही, चमत्कारालाच नमस्कार आहे. अभ्यास करा, क्वालिटी बनवा, गायन बनवा, लोक तुमच्या घरी येतात महाराज. लक्षात ठेवा, चमत्काराशिवाय नमस्कार नाही. माऊलीने आपल्याला शिकवलं, रेड्या मुखी वेद बोलविला,
गर्व तुझ्या
रेड्या मुखी वेद बोलविला,
गर्व तुझ्या
रूपे चमत्कार झाला. ज्ञानदेव म्हणे बोले रे ऋग्वेद, आश्चर्य झालं, आश्चर्यच घडलं. रेड्या मुखे वेद बोलविला. आणि मग मात्र बोपदेव ब्राह्मणाचं सिंहासनच हललं. बापरे बापरे. मग ब्राह्मणांना कळालं ज्ञानोबाराय कोण आहेत. महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, तिन्ही देव जसे परब्रह्मेचे ठसे. कळालं बुवा, कळालं, सामान्य नाही ते. काय सांगू दे
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा
आवाज दे पोरा छातीला स्वरात. ज्ञानोबाची
ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
वेद महिषामुखी बोलविला. सगळ्या आळंदीमध्ये पैठणमध्ये चमत्कार झाला. पित्र जेवू घातले, सगळ्यांना माहिती, इतका पैठणला आनंद झाला. ज्ञानेश्वर महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, सोपान काका की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय. चमत्काराला नमस्कार झाला. सगळी पैठणकर मंडळी रोज ज्ञानोबरायांचं कीर्तन ऐकायला लागली. अडीच वर्ष ज्ञानोबाराय पैठणामध्ये राहिले आणि जाता जाता पैठणकर मंडळीनं खूप मोठी मिरवणूक काढली ज्ञानोबारायांची. आणि मग मिरवणूक काढल्यावर आपण जसं एखाद्याला वाटी लावताना काहीतरी आपल्या जवळचं देतो, तसं काय देव माऊली तुम्हाला? बघा बघा ज्ञानोबाराय काय मागितला. ज्ञानोबाराय पैठणकराला म्हटले, शाल देऊ नका, मान देऊ नका, काही देऊ नका, एवढा रेडेश्वर मला द्या, रेडेश्वर, एवढा रेडा मला द्या. त्याला कृतज्ञता म्हणतात बरं का. ज्यांनी मोठं केलं, ज्यांच्यामुळं मोठं झालं, त्यांना विसरत जाऊ नका, त्यांना बरोबर घेऊन चालत जा. ते दिसलं की त्यांच्या पाया पडत जा बरं का. नाही तर आपले माणसं काय झालंय महाराज, ज्याच्याकडे शिकले त्याला काही येत, अरे तू शिकलो ना त्यांच्याकडे राजा, दहा पाच वर्ष काही येत नाही म्हणतात त्याला. आमच्या गुरुला काही कळत नाही, गुरुला असं म्हणायचं नाही. एक कीर्तन जरी एखाद्यानं आपलं घेतलेलं असेल ना, त्याची सुद्धा उपकार ठेवा, कृतज्ञता ठेवा. त्यांनी आपल्याला दिलेलं असतं महाराज. काय ज्ञानोबारायांच्या चरित्रातून शिकण्यासारखं हे. रेडा बरोबर घेतला, रेडा रेडा द्या म्हटले मला, तो रेडा बरोबर घेतला. नेवाशाला ज्ञानेश्वरी आता सगळ्यांना माहिती आहे, अमृत अनुभव ब्राह्मणीला तयार झाला. चालत चालत चमत्कार करत करत केला जगाशी उपकार, तारिले नारी नर, असं करत करत पुन्हा ज्ञानोबाराय शुद्धीपत्र घेऊन या आळंदीमध्ये आले. बघा माझ्याकडे आता कसे आईसारखे ज्ञानोबाराय. मी तुम्हाला आई सांगितली अगोदर, आता एवढी ज्ञानोबाराय कशी आई आहे, एवढी कथा ऐकली की चरणच कळालं. लेकुराची हित आईशी कळवायची जाती पोटी कळालं आई कशी आहे, कथा आधी सांगितल्या. आणि ज्ञानोबाराय कशी आई सारखे आहेत. ज्या माऊलीचं कीर्तन ठेवलंय, सप्ताह ठेवलाय माझ्या सोमनाथ बाबांनी, ते ज्ञानोबाराय इथं फोटो लावलाय, एवढं गोड सप्ताह चाललाय, कीर्तन ऐकता, कसे ज्ञानोबाराय ते. ऐका दोन मिनिटं, ऐका ऐका. शुद्धीपत्र आणलं सुनील बाबा, सोमनाथ बाबा, नारायण बाबा, आणि शुद्धीपत्र घेऊन चारही भावंड पुन्हा एकदा तीन साडेतीन वर्षांना आळंदीत आले. सगळे लोक माऊलीला पाहायला जमले होते. विश्रांतवनापासूनच गर्दी महाराज, जय जयकार होता माऊलीचा. पण काही लोक अजूनही जय जयकार करत, लई लोक असे गावात लई लोक असतात, सगळं गाव तुमच्या पाया पडल नारायण महाराज, पण एखादा असतोच असतोच आमचं काय सगळ्याच तसंच बा. तसं ते महादेव भट्टन विसोबा चाटीन मुदगल शास्त्री आरा रा त्यांना अजून मान्यच नाही महाराज. शुद्धीपत्र घेतलं आणि संध्याकाळच्या वेळेला याच सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर ते बोपदेव ब्राह्मणानं दिलेलं शुद्धीपत्र वाचायला सुरुवात झाली. तर ते शुद्धीपत्र वाचत असताना असा कसाच न्याय दिला म्हणून राग आला त्या महादेव भटाला. याच आळंदीतल्या त्या महादेव भटानं जसं माऊलीच्या आई वडिलाचं पत्र पायाखाली तुडवलं होतं का, तसं शुद्धीपत्र सुद्धा पायाखाली तुडवलं रे. पायाखाली शुद्धीपत्र तुडवलं. देव एकदा माफ करतो, तुम्ही संतांची निंदा केली, एकदा माफ करतो, दुसऱ्यांदा माफ करत नाही नाही नाही. महादेव भटानं शुद्धीपत्र तुडवल्या बरोबर महादेव भटाचा पायच पांगळा झाला सुनील महाराज, लंगडाच झाला, पांगळाच झाला, चालताच येईना, बसता येईना, पायच पांगळा झाला महाराज. निघून गेले सगळे, घरी गेले. बायको खूप बोलली, तुमची ती माऊलीचं झालं त्याच्यामुळे झालं ज्ञानराजा, खूप बोलले, पण महादेव भट काही मान्य करत नव्हता. संन्याशाची मुलं गावात आली म्हणूनच झालं म्हणायचं, पण असं नाही म्हणला बुवा मी शुद्धीपत्रावर पाय ठेव, मान्यच करत नव्हता महाराज. बरेच दिवस गेले नारायण महाराज. आणि सिद्ध भेटात एक दिवस निवृत्तीनाथ महाराज म्हटले, ज्ञाना मनामध्ये एक खतखत आहे रे. काय खतखत आहे गुरु महाराज? काही नाही म्हटले, जोडी घे आणि मधुकरी मागायला महादेव भटाच्या घरी जा आणि त्याचा तेवढा पाय जरा नीट करून घे बाबा. आई नाही तर काय महाराज, दुसरं कोण करू शकतं महाराज. निवृत्तीनाथ महाराजांच्या आज्ञेहून जोडी घेतली. ज्या महादेव भटानं जीवनात कधी माऊलीला मधुकरी दिली नाही, त्या महादेव भटाच्या घरी ओम भवती भिक्षाम दे आवाज दिला, तर त्या महादेव भटानं पुन्हा शिव्या द्यायला सुरुवात केली. एवढ्या शिव्या देऊन सुद्धा, एवढं नाना प्रकारचं बोलून सुद्धा ज्ञानोबाराय गेलेच त्याच्या घरात, वाड्यात. ऐका, त्या महादेव भटाचा पांगळा झालेला पाय आपल्या हातामध्ये घेतला. ज्ञानराजांनी डोळ्याची नजर त्याच्या पायावरती टाकली आणि ज्यानं शुद्धीपत्र तोडून माऊलीचा अपमान केला त्याचा पाय जसाची तसा ज्ञानोबारायांनी करून दिला. चालायला सुरुवात झाली. मला खरं सांगा, हे जगात कोण करू शकतं महाराज? हे फक्त आई करू शकते महाराज. पोरगा किती वाईट निघू द्या तरी आई म्हणते नाही माझं बाळच आहे. तसं अपकार केला, शुद्धीपत्र फाडलं, पायाने तुडवलं तरी माझाच म्हणले तो महादेव भट्ट. म्हणून ज्ञानाबाई माझी,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
वा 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 भगवान.
एका जनार्दनी पाय वंदित
माय महाराज ज्ञानोबा.
बाई माझी अनाथाची मा, जशी लेकरासाठी आई लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, तशीच कुणी त्रास देऊ द्या, शुद्धीपत्र तोडू द्या, जोडी फाडू द्या, मधुकरी नका मिळू द्या, संन्याशाची मुलं म्हणू द्या, पण त्यांना सुद्धा संत बनवतात लेकुराचे हित. जशी आई तशी आमची ज्ञानोबा आई आहेत. असा गोड अभंग आहे, गोड चिंतन आहे. आईसाठी नाही तर संतांसाठी. आणि एक सांगू, आईचा सुद्धा दृष्टांत संतांना कमी पडतो नारायण महाराज. मी नक्की सांगतो तुम्हाला, नक्की सांगतो, आईचा दृष्टांत पुरत नाही ज्ञानोबारायांना, पण खरं सांगतो तुम्हाला, तुकोबारायांना समाजाला आई शिकवायची होती, म्हणून आईचा दृष्टांत दिला, दुसरं काही कारण नाही. लोकांना आई कळावी म्हणूनच आईचा दृष्टांत दिला, नाही तर मातृत्व हे संतत्व पुढे फिकच आहे. संतत्व श्रेष्ठच आहे कायम, पण मातृत्वाचं उदाहरण देऊन मातृत्व शिकवण्यासाठी केलेला अट्टहास आहे. लेकुराचे हित, जशी आई आहे तसे ज्ञानोबाराय आहे. तुम्हाला भाग कळालाय. सगळ्यांनी दोन मिनिटं डोळे झाका, डोळे बरं सगळ्यांनी झाका, आणि सगळ्यांनी डोळे झाकून मी सांगतो तेवढं फक्त मनामध्ये आणा तुमच्या. इतकी सुंदर वारी होईल ना आपली, इतकी सुंदर द्वादशी होईल ना. दोनच मिनिटं फक्त सगळ्यांनी डोळे झाका. झाकले सगळ्यांनी डोळे, बघा माझ्याकडं, म्हणजे डोळे झाकूनच बघा, लगेच माझ्याकडे बघू नका. डोळे झाकले तुम्ही सगळ्यांनी. चालत चालत वडगाव चौकात गेलात तुम्ही, वडगाव चौकातून हजेरी मारुतीच्या पुढे गेलात, माऊलीच्या मंदिराचं तुम्हाला बरोबर समोरचं आलं. आता तिथं हैबत बाबाची खाली पायरी आहे बघा, बघा सगळ्यांनी डोळ्यासमोर आणा, डोळे झाकू ना, अगदी मन निर्मळ करा तुमचं, अगदी मन. माझ्याकडे बघा, हो द्वादशी सफल होईल, समाधी सोहळा सफल होईल, एकादशीची वारी सफल होईल. हो तया नमस्कार वारंवार, एका जनार्दनी पाय वंदित असे. हो ते ज्ञानोबाराय कसे आमच्या आई आहेत. हैबत बाबाची पायरी दिसते बघा, त्या पायरीवर पाय मांडू नका, त्याच्या वरच्या पायरीवर पाय मांडा. मांडला, चला दोन चार पायऱ्या चढले की आतमध्ये गेले तुम्ही माऊलीच्या मंदिरात. समोर असा साष्टांग प्रणिपात घाला, घाला घाला घातला साष्टांग प्रणिपात. नवे कपडे म्हणून लाजू नका, मळू द्या मळू द्या कपडे, साष्टांग प्रणिपात घाला. सगळ्या संतांचे पावलं लागले तिथं, नामदेवरायांचे, सावता महाराजांचे, हो सगळे संत आले त्या काळातले, त्यांचे पावलं लागले. इंद्र चंद्र महेंद्र तेहतीस कोटी देवताचे पावलं लागले. लागा लोटांगण घातलं, घातलं सगळ्यांनी लोटांगण घातलं. माऊलीचा जे जे कार केला, डाव्या हाताला चालायला लागले. थोडस पुढे गेले की डाव्या हाताला हैबत बाबांची समाधी आहे. आतमध्ये गेले, मस्त बुक्का लावला कपाळी, हो समाधीचं दर्शन घेतलं. बाहेर आले, वेळ कमी आपल्याकडे बघा. बाहेर आले की लगेच समोर नाथबाबांचा पार आहे, नाथ महाराजांच्या पादुका आहे. आणा डोळ्यासमोर आणा, नाथ महाराजांच्या पादुकाचं दर्शन घ्या. दोन वर्षामध्ये तिथं आमच्या योगीराज महाराज गोसावींनी नाथ महाराजांची मूर्ती बसवली. सुंदर दिसतात नाथ महाराज. बघितले नाथ महाराज? हो. चला तिथूनच आतमध्ये प्रवेश करा. हो, आतमध्ये प्रवेश केला, पहिला कठडा लागला. पहिल्या कठड्यातून फिरताना लय सुंदर ध्यान. हो, देवाची द्वारी, चौवेदी जाण, त्रिगुणासार, भावविन भक्ती, योगयागविधी, एक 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 अभंग म्हणा हरिपाठाचा. हरिपाठ म्हणत म्हणत चार कठडे पार झाले. आतमध्ये गेले, डाव्या हाताला गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इकडे बघा, गणपती बाप्पाचं मंदिर दिसतंय, सगळ्यांना डोळे झाकून दिसतंय दिसतंय वा. गणपती बाप्पाला हात जोडा, हे गणराया आम्ही माऊलीच्या दर्शनाला चाललो, आम्हाला चांगली बुद्धी दे बाबा. केला आतमध्ये प्रवेश. मस्त आता सभा मंडप लागला. हो, सगळ्या बाजूने ज्ञानोबा आता दिसणार आहेत. दोन बाजूने घुसले, आता समोर तुम्हाला समाधी दिसते बघा सगळ्यांना. वा, ज्ञानोबारायांची समाधी दिसते. त्या समाधीच्या समोर ध्यानयोग, ज्ञानयोग, सांख्ययोग, भक्तियोग असा चारी बाजूने ऐके ज्ञान चक्रवर्ती तू तव ज्ञानाचीच मूर्ती, ज्ञान यांचा राजा गुरु महाराव, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. ज्ञान असं प्रसारित करणारी समाधी आहे. कोणत्याही बाजूने कपाळ लावा, समाधीला लावा, फटकून लावा, घ्या दर्शन, घ्या दर्शन. हो, समाधीला कपाळ लागलं. ज्ञानोबारायांनी चांगल्या प्रकारचं ज्ञान आपल्याला दिलं. पाठीमागं पाहिलं तर पांडुरंग रुक्मिणी आहेत. लगेच हात जोडले देवाला. माऊलीची समाधी पाहिली, हळूच बाजूला आले डाव्या बाजूने. पुन्हा एकदा माऊलीला हात जोडले, आले बाहेर. चार कठड्यातून बाहेर आले की मुक्ताबाईचं मंदिर आहे बघा. दिसलं बघा मुक्ताबाईचं मंदिर. मस्त मुक्ताबाईच्या पायाला बघा, मुक्ताबाईचा चेहरा बघा. झालं मुक्ताबाईचं दर्शन. माऊलीच्या पाठीमागून पाठीला कपाळ लावा, आपलं पाठीला तिथं नंदी आहे, हो, खालून येतोय ना तिथं आपण अभिषेक केलेलं येतं की नाही, समाधीचं पाणी येतं की नाही, लावा कपाळ लावा. हो, भिंतीला कपाळ लावलं. हा चला आतमध्ये चला. उठविला नंदी शिवाचा ढवळा. हो, नंदिकेश्वराचं दर्शन घ्या, प्रदक्षिणा मारा. जिथून ज्ञानोबाराय समाधीला आतमध्ये गेले, घ्या तिथलं दर्शन झालं. आता आतमध्ये चला. हो, दर्शन करता करता ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आली बघा महादेवा सिद्धेश्वराची पिंड आली. लावा हात लावा पिंडीला, मस्त मस्तक लावा तिथं. हो, भगवान शंकर लिंग देखील देखील ती त्रिभुवनी विस्तारिले, मेघाधारी स्नपन केले, तारापुष्परी माऊलींचीच पूजा ही स्वर्गजयाची साळुका. हो, झालं दर्शन सिद्धेश्वराचं. येऊन बसा थोडंसं दोन मिनिटं बसले, आले बाहेर. बाहेर आले की आता पुन्हा डाव्या एकदा उजव्या हाताला बघा, वर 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 बघा, सोन्याचा कळस दिसतो. हो, आता तिरुपतीला जायची गरज नाही. कोणत्या मंदिरात सोन्याचं नाही, माझ्या माऊलीला सोन्याचा कळस आहे. कोणाचे दहा हजार, कोणाचे वीस हजार, कोणाचे एक लाख, कोणाचे दोन लाख, कोणाचे शंभर रुपये. मस्त तो सोन्याचा कळस दिसतो. मस्त माझे ज्ञानोबाराय सोन्यामध्ये म्हटलेले दिसतात. वा, सोन्याचा कळस पाहिला, घेतलं दर्शन. चला पुढे पिंपळाला प्रदक्षिणा मारली. हो, अलीकडल्या पुढे गेले, अजानुक्षाच्या जा जा अजानुक्षामध्ये घुसा. तिथं आमचे सगळे वारकरी बंधू पारायण करतात बघा त्यांच्याकडे, त्यांचं दर्शन घ्या एखाद्याचं. पायऱ्या उतरा, तिथं पालखी मांडलेली आहे. म्हणजे सोमनाथ महाराज त्या पालखीला नेहमी जातात की नाही, लावा पालखीला खांदा लावा, विठ्ठल रुक्माई दर्शन घ्या. थोडं पुढं या. आले पुढं, सगळे आलेत ना माझ्या बरोबरचे ना सगळे? हा आले, मी पण आहे बरं का. हा, पुढं चालता चालता सुवर्ण पिंपळ आला बघा. आता सव्वा लक्ष प्रदक्षिणा माझ्या रुक्मिणी मातेनं मारलेला सुवर्ण पिंपळ आला. इकडं बघा, त्या सुवर्ण पिंपळात पाच प्रदक्षिणा मारा. ज्ञानोबाराय, हो काही चुकलं असेल या वर्षात तर माफ करा आम्हाला. हे सुवर्ण पिंपळा बाबा, तुझ्याजवळ धने म्हणतात, दे बाबा धन आम्हाला, आम्ही संसारिक आहेत, काही कमी पडलं तर मला पुरव बाबा. हो पाच प्रदक्षिणा मारल्या, वा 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 वा, जयाची दरी सोन्याचा पिंपळ, पाच प्रदक्षिणा मारून आतमध्ये जा. हो वेद भगवान आहे आतमध्ये, वेद भगवान, वेदाचं दर्शन घ्या. आपल्या लेकराचं कपाळ त्या वेदाला लावा, थोडंसं ज्ञान आम्हाला दे बाबा म्हणा. वेदाचं दर्शन घेतलं, मधात आले गाभाऱ्यात, समोर पांडुरंगाचा फोटो आहे बघा, माझ्या पांडुरंगाच्या फोटोकडे बघा. हो त्याच्या पलीकडे कोणी तुकोबारायांचा फोटो आहे डाव्या हाताला बघा तुकोबारायांचा. हो समोर इकडे हैवत बाबाचा नामदेवरायचा फोटो आहे. फिरले का विनेकरी बाबा आहे विना घेऊन, करा विनेकऱ्याचं दर्शन घेतलं घेतलं घेतलं, विनेकऱ्याचं दर्शन झालं, आले बाहेर, पायरीवर बसले तुम्ही आता मस्त पायरीवर बसल्यावर मस्त ज्ञानोबारायांचं चिंतन करायला. ज्ञानोबाराय ज्ञानोबाराय, हे माऊली आम्ही तुमच्या वारीला आलो. ज्ञानोबाराय एकच करा, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ती लोकी, भजी जुवादी पुरुखी अखंडित. उघडा डोळे आता सगळे. वा, साक्षात वारी झाली का नाही तुम्हाला इथं? कुठं जायचीच गरज नाही. सोमनाथ महाराज ज्ञानोबरायचे तर प्रगटित झाले. अगदी गोड महाराज. का तया नमस्कार वारंवार का करायचा नमस्कार? ती आमची माय आहे. लेकुराचे हित जशी आई तशी कशी आई आईशी कळवळ्याची जाते, कशी आई पोटी वारवाय, सगळ्या कथा तिथंच लावायच्या. अशी जी आई आहे अशी आमचे ज्ञानोबाराय आहेत, ते आमच्याला सांभाळतात. दया करणे जे पुत्रासी तेची दासानी दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताच्या मूर्ती. कोण जिका रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू तोची तोची साधू तोची साधू तोची साधू तोची साधू तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. जिका रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. आ का गातोय आपण हे सगळं? त्याला साधू म्हणत जा. हो, जी आई आहे तशी.